तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा हा बॅकग्राऊंड तुम्हाला थोडासा वेगळा वाटत असेल, कारण आज मला ऑफिसलाही सुट्टी आहे आणि त्यामुळे मी म्हणालो घरातूनच आपण एक व्हिडिओ शूट करूया आणि तुमच्यासमोर सादर करूया, कारण दोन दिवस झाले तुमच्यासमोर व्हिडिओ येत नाही आहेत. शॉर्ट्स व्हिडिओही येत आहेत आपले, तर तेही तुम्ही नक्कीच पाहत जावा. मध्ये मध्ये जर समजा मोठे व्हिडिओ आले आले नाही तर ते शॉर्ट्स व्हिडिओद्वारेही तुम्हाला काही माहिती मिळेल किंवा आपलं संभाषण हे राहणार आहे त्या शॉर्ट्स व्हिडिओद्वारे, तर नक्कीच ते व्हिडिओ पाहत जावा. मित्रांनो, आपला आजचा हा विषय खूप गंभीर असणार आहे आणि गंभीर हा विषय म्हटल्यानंतर सर्वांच्या मनात एकच विषय येईल की हा गंभीर विषय हा कोणता आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बोलायचं आहे की आपली जी फायनान्शियल कंडिशन आहे तर त्याला पाहून आपण कोणकोणते बिझनेसेस करू शकतो किंवा कोणकोणते व्यवसाय करू शकतो, कोणता व्यवसाय करावा आणि कोणते व्यवसाय न करावे. प्रथमतः मित्रांनो, जर समजा तुम्हाला बिझनेस सुरू करायचा आहे, बिझनेस जर तुम्हाला स्टार्ट करायचा आहे तर तुम्हाला लागते ती गुंतवणूक, आणि गुंतवणूक लागते तर आपल्याला आपण घाई करत असतो की आता यार मला हा बिझनेस समजलेला आहे, हा बिझनेस करायचा आहे, तर आता मी फायनान्स कुठून आणू, आता इतका फायनान्स लागतो आपल्याला, एक दीड लाख रुपये लागतात आहे, दहा लाख रुपये लागतात. आपण घाई गडबडीमध्ये सर्व विचार करायला सुरुवात करतो. आपल्याला सगळं प्लॅ प्लॅनिंग झालेलं असतं, सर्व गोष्टी ठरलेल्या असतात, सर्व गोष्टींचं गणित झालेलं असतं आणि त्यानंतर आपण घाई गडबड कर करायला लागतो की आपल्याला आता फायनान्स आणायचं आहे, फायनान्स कुठून आणायचं, या सर्व गोष्टी तुमच्या या तातडीच्या विचारांमध्ये होत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला एवढंच सांगणं आहे की खूप सारे बिझनेस आहेत, खूप साऱ्या बिझनेसेसला भांडवल लागत असतं आणि खूप सारे बिझनेस आत्ताही आहेत की ज्या बिझनेसेसला भांडवल लागत नाही, बिलकुल लागत नाही. आणि तुम्हाला तर म्हणलेलं सांगितलेलंच आहे, आत्ता अगोदरच्या व्हिडिओजमध्येही सांगितलेलं आहे आणि इथून पुढच्या व्हिडिओजमध्येही सांगेल की फक्त ऑफलाईन बिझनेस आहेत असं नाही आहे. आतापर्यंत ऑफलाईन बिझनेस चालत आलेले होते आणि चालत राहिलेले आहेत आणि त्यांनी चांगली भरारीही घेतलेली आहेत. अनेक उद्योजकही तुम्ही पाहत असाल की त्यांनी चांगल्या प्रकारे बिझनेस केलेला आहे, चांगल्या प्रकारे मार्केटिंग केलेलं आहे, सर्व गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत आणि चांगल्या प्रकारे आत्ता ते चालत आहेत, चालतही आहेत. पण आत्ता हा ए आयचा जमाना आहे. मागच्या दहा वर्षांपूर्वी ज्या काही गोष्टी होत्या त्या गोष्टी आता बदललेल्या आहेत. आता आपण ज्या गोष्टी मानव करू शकत नाही त्या गोष्टी ए आय करून घेतोय आणि त्यानिमित्ताने सर्वांपर्यंत प्रोडक्ट पोहोचण्यासाठी खूप जास्त मदत होते, खूप हेल्प होते. आणि मार्केटिंग आपली आपण स्वतः करायचो अगोदर जाऊन, तर आता ए आयच्या जमान्यामध्ये कम्प्युटरच आपली मार्केटिंग करणार आहे. जे काही तुमचं प्रोडक्ट आहे, जे काही तुमची कॉस्ट आहे, जे काही तुमचं मार्केट बेस आहे तो तुमचा ए आय तयार करणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त मॅन्युअली सोशल मीडियाजवरती काम करायचं आहे, तर तेही कसं होणार आहे तेही आपल्याला जाणून घ्यायचं आहे हळूहळू. पण तुमच्या मनामध्ये ही बिझनेस करण्याची इच्छा निर्माण व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण हे सर्व प्रयत्न करत आहेत. आणि जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतीलच तर त्या गोष्टी तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकते की हा हा आम्हाला प्रश्न आहे, या गोष्टीसाठी आम्हाला अडचण येते, या गोष्टी आम्हाला तुम्ही तुमच्या व्हिडिओजमध्ये समजून सांगा. कारण मित्रांनो तुम्ही जर यूट्यूब पाहतात तर यूट्यूबच्या या विश्वामध्ये खूप सारे असे व्हिडिओज आहेत, तर त्यामध्ये या गोष्टींची माहिती मिळालेली आहे, मिळत आहे आणि इथून पुढे मिळणारही आहे. कारण आता आपल्याला नोकरीवरती फक्त निर्भर राहून आपल्याला काहीच फायदा नाही आहे किंवा नुकसानही नाही आहे, पण आपल्याला त्या गोष्टी करायच्या आहेत ज्या आपल्याला स्वप्न आपले पूर्ण करून देतील. कारण नोकरीवरती फक्त आपल्या गरजा पूर्ण होतात आणि गरजाही आपल्या ज्या नेमक्या गरजा आहेत तर तेवढ्याच पूर्ण होत आहेत. तर आपल्याला बिझनेसच्या अनुषंगाने आपल्याला विचार करायला हवा. मी स्वतः करतोय, तुम्हीही करायला पाहिजे आणि असाच माझा विचार आहे आणि असाच या चॅनलचा उद्देशही आहे. आपल्याला फायनान्शियल गोष्टीही आणायच्या आहेत, फायनान्शियल गोष्टी आणायच्या दुसऱ्या आपल्याला जे काही रिअल इस्टेटच्या गोष्टी आहेत त्याही खूप साऱ्या आणायच्या आहेत, त्यामध्येही बिझनेस आहे. तर तो बिझनेस आता आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे, रिअल इस्टेटचा बिझनेस, तर तो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. पण आजचा हा विषय होता की कोणत्या म्हणजे बिझनेससाठी भांडवल लागतं, त्यासाठी तुम्ही घाईगडबड करत राहता. आता मित्रांनो दोन्ही प्रकारचे बिझनेस सांगितले, त्यामध्ये ऑनलाईन बिझनेससाठी आपल्याला एक रुपयाचाही खर्च लागत नाही, कारण तुमच्या सर्वांकडे प्रत्येकाकडे मोबाईल असणार आहे. जर मोबाईल आहे तर त्या मोबाईलमधून आपण ते मार्केटिंगचं विश्व, बिझनेसचं विश्व हे निर्माण करू शकतो. हे तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, आत्ताच्या व्हिडिओमध्येही सांगतोय. कारण मोबाईल जर तुमच्याकडे असला, इंटरनेटसाठी पैसे जातात, पण ही कॉमन गोष्ट आहे, जर तुमच्याकडे मोबाईल असला तर तुम्ही इंटरनेटसाठी साहजिकच आहे खर्च करू शकता. ती गरज आहे आपली, जसे पाणी, हवा, पाणी, आग जशी ही आपली गरज आहे, तर तशाच प्रमाणे जर समजा तुमच्याकडे मोबाईल असला तर मोबाईलसोबत रिचार्ज हा आपला साहजिकच करावा लागतो. आणि जर समजा तुमची तुम्ही या गोष्टी करता तर तुम्हाला बिझनेस उभारण्यासाठी खूप सारी मदत होऊ शकते. आता आता कोणकोणते बिझनेस आहेत तर ते तुम्हाला मी सांगितलेलंच आहे आणि इथून पुढेही सांगणार आहे. पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला सांगत जावं की हा माझ्या मनामध्ये प्रश्न आहे, तो माझ्या मनामध्ये प्रश्न आहे, याचं उत्तर द्या, त्याचं उत्तर द्या, या गोष्टी तुम्ही बोलत जावा. जर तुम्ही संभाषण केलं तर ते मलाही बरं वाटेल आणि संभाषणाद्वारे तुमचा जर प्रश्न पुढे आले तर त्या प्रश्नांवरती उत्तरं शोधण्यासाठी आपल्याला खूप मदत करता येईल. असं नाही आहे की मी मलाच सगळं कळतं, मलाही काहीतरी म्हणजे मी खूप मोठा असं नाही की मला त्या गोष्टींचं सगळं कळतं.
काही काही प्रमाणामध्ये, थोड्याफार प्रमाणामध्ये माझ्याकडे जी माहिती आहे ती मी तुम्हाला पुरवणार आहे आणि बाकी जे जे व्हिडिओ आहेत तर त्यामध्ये तुम्हाला त्या ज्या पर्टिक्युलर गोष्टी असतील तर त्या तुम्हाला समजणारच आहेत आणि तुम्ही सुज्ञ आहात त्या गोष्टी समजण्यासाठी. तर त्यामुळे मी एक्स्ट्रा सांगण्याची गरज नाही आहे. मी फक्त सामान्यांचा प्रश्न जे मला पडलेला होता, ज्या मला अडचणी आलेल्या होत्या त्याच तुमच्यासमोर शेअर करण्यासाठी मी हा चॅनल बनवला आणि हे व्हिडिओज बनवत आहे. आता तुम्हाला माहीतच असेल की माझी फायनान्शियल कंडिशन ही खराब आहे. माझी संपूर्णपणे फायनान्शियल कंडिशन खचलेली आहे आणि त्यामधूनही मी प्रयत्न करतो की तुमच्यापर्यंत हे व्हिडिओज पोहोचावेत, निय नियमितपणे पोहोचावेत. मी आता मी ऑफिसमध्ये असून पण मी काम करतो, तुम्हाला माहिती आहे, आणि त्यावरती तुमचे कमेंट येतात. चांगली गोष्ट आहे. जर तुम्हाला मनामध्ये वाटत असेल की आपण कमेंट करावे तर नक्कीच कमेंट करत जावा, काहीच प्रॉब्लेम नाही. पण त्याची ग गंभीरता समजून घ्या. अशाही परिस्थितीमध्ये मी तुमच्यासोबत संभाषण करतोय, कारण मी जेवढी तुम्हाला माहिती देतो तेवढीच मला माहिती मिळत असते, कारण मी ही त्यामध्ये रिसर्च केलेला असतो आणि त्या रिसर्चसोबत मलाही तितकीच माहिती मिळते जेवढी मी तुम्हाला व्हिडिओजमार्फत देत असतो. तर या गोष्टीची कल्पना आली आलीच असेल तुम्हाला. तर आता मोबाईलला आपल्याला भांडवल लागत नाही. मोबाईलच्या बिझनेसच्या विश्वामध्ये किंवा ऑनलाईन बिझनेसच्या विश्वामध्ये आपल्याला भांडवल लागत नाही. पण जर समजा तुम्हाला ऑफलाईन बिझनेस करायचा आहे तर तिथं काही ना काही आपल्याला भांडवल हे लागत असतं, इन्व्हेस्टमेंट ही लागत असते. तर तिथं आता आपल्याला इन्व्हेस्टमेंट कशी करायची, तर जर समजा तुमचं ठराविक हजार रुपये, हजारचा तर नाही पण हजारपासूनही स्टार्ट करू शकतो, एवढं लक्षात ठेवा. पण जर समजा तुम्हाला दहा हजार रुपये लागतात आहे, एक लाख रुपये लागतात आहे, पाच लाख रुपये लागतात आहे. आता प्रत्येक जे तुम्ही इंटरनेटवरती व्हिडिओ पाहत असाल, यूट्यूबवरती व्हिडिओ पाहत असाल, ते त्या अव्वाच्या सव्वा भांडवल हे सांगितलेलं असतं. तर ती गोष्ट आपल्याला करायची नाही. आपला बॅकग्राऊंड सांभाळायचा आहे, आपल्याला काय जमतंय त्या गोष्टींचं गणित करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींची गरज लागणार आहे आणि कोणकोणत्या गोष्टी तुम्ही विकू शकता, कुठे विकू शकता, या सर्व गोष्टींचा अभ्यास करायचा आहे. तर आपल्याला आता या गोष्टी पर्टिक्युलरपणे बोलायच्याच आहेत, पण आपण एक व्हिडिओ आणखीन एक सेपरेट बनवूया की पॉईंट टू पॉईंट आपण घेऊन तो व्हिडिओ बनवूया की ही गोष्ट आता बिझनेस आहे म्हटल्यानंतर तुम्हाला तुमचं प्रोडक्ट आलं, प्रोडक्टनंतर मार्केटिंग मार्केटिंग आलं, मार्केटिंगनंतर प्रोडक्टनंतर पहिली गोष्ट जागा आली. प्रोडक्ट विकायचं आहे तर तुम्हाला ते प्रोडक्ट मॅन्युफॅक्चर करायला लागेल, जागा लागेल तुम्हाला, वेअरहाऊस लागेल छोटासा. त्याच्यानंतर तुम्हाला मार्केटिंग करायला लागेल तुमच्या प्रोडक्टची. त्याच्यानंतर मार्केटिंग तुम्ही सोशल मीडियाद्वारे करणार आहात. त्याच्यानंतर तुम्हाला सेल करायचं आहे तर तुम्हाला सेल करण्यासाठी स्वतःचीही मार्केटिंग करावी लागेल.
कारण तुमचा जोपर्यंत ब्रँड बनत नाही तो तोपर्यंत तुमचा प्रोडक्ट हा विकला जाणार नाही. तर त्यामुळे या सर्व गोष्टी आहेत. आणि त्यानंतर जर समजा तुमचं दहापैकी आठ प्रोडक्ट जातात आहे तर तो तुमचं त्याच्यानंतर तुमचं बॅलन्स राहणार आहे, किती राहणार आहे, तुमचं मार्जिन असणार आहे, तुमचं प्रोडक्टची जी कॉस्ट असणार आहे आणि क्रॉस्ट कॉस्टनंतर तुमचं मार्जिन जेवढं असणार आहे तर त्याच्यामधून जर तुमचा खर्च निघतो बाहेर तर तुम्हाला वाटतंय जर समजा त्याच्यामधूनही नुकसान झालं, तुमचं दहा प्रोडक्ट बनवले, दहा प्रोडक्टच्या प्रोडक्ट विकले जात नाहीत तर त्याच्यानंतर तुमचं संपूर्ण नुकसान होतं. जर समजा दहा हजाराचं प्रोडक्ट आहे तर ते दहा हजाराचं प्रोडक्ट विकलं गेलं नाही तर त्याच्यामध्ये दहा हजार रुपयाचं तुमचं नुकसान होत असतं. तर ते नुकसान खपवण्याची हिंमत तुमच्यामध्ये असली पाहिजे आणि ती जर हिंमत तुमच्यामध्ये असली तर नक्कीच तुमचा बिझनेससाठी तुम्हाला हेल्प होणार आहे. कारण आज ना उद्या ते प्रोडक्ट विकलं जाणार आहे हे तुम्हाला माहिती असायला हवं. त्यासाठी पेशन्स लागतात, त्यासाठी आपल्याला स्थिरता लागते. हळूहळू का होईना मार्केटिंग होणार आहे, माउथ टू माउथ मार्केटिंग होऊन ते आपलं प्रोडक्ट विकलं जाणार आहे. सोशल मीडिया वेळ सोशल मीडियावरतीही तेवढंच ॲक्टिव्ह राहणं तुम्हाला गरजेचं आहे. त्यामुळे तिथेही जाऊन तुम्ही मार्केटिंग करायला हवी आणि तिथेही मार्केटिंग करून हजारो लोकांनी लाखो रुपये कमवलेले आहेत हे तुम्हाला दिसतच असणार आहे. तर मित्रांनो, आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये हे बोलूया की मार्केटिंग आपल्याला बिझनेससाठी काय काय लागतं, कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला ते त्या विश्वामध्ये उतरलात तर त्या सर्व गोष्टी घेऊन उतरा, नाहीतर तुम्ही ते त्या गोष्टींकडे वळूच नका. सामान्य माणसाच्या प्रश्नाबद्दलही आपल्याला बोलायचं आहे, खूप काही व्हिडिओ जाणायचे आहेत. तर कारण दररोज मी बोलत असतो, दररोज एक प्रश्न निर्माण होत असतो, दररोज एक कमेंट निर्माण होत असते, त्यामुळे सर्व गोष्टींवरती आपल्याला बोलायचं आहे. नवीन नवीन प्रश्न नवीन नवीन उत्तरांसोबत सामान्यांचे प्रश्न सामा सामान्यांचं उत्तर असणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच व्हिडिओसोबत, माहितीसोबत आणि आपल्या व्हॅल्युएबल टाईमसोबत. तर नक्कीच पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.